नमस्कार मंडळी, छानपैकी कांदा लाल झाला का आपण धने, शेंगदाणे, लाल मिरच्या, तीळ, खोबरे व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आता थोडेसे तेल टाकून कांदा पटकन लाल होण्यासाठी थोडेसे तेल छानपैकी भाजला का छान टेस्टी लागते भाजी. आणि छान मस्तपैकी झणझणीत आपण शेवग्याची शेंगाची आज रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मग एक एक ते दोन चमचे धने आहे, शेंगदाणे, तीळ, खोबरे, लाल मिरची छान मसाले भाजून घेणार आहोत. आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे त्याही भाजून घेणार आहोत आपण. बघू शकता छानपैकी लाल होत आहे कांदा. व्यवस्थित भाजला का भाजी एकदम चटकदार लागते. आणि मसाल्याच्या बांध भाजीत कांदा वगैरे असला एकदमच खमंग लागते भाजी. थोडासा लालसर करणारे अजून, मग पुढचे भाजी साहित्य भाजून घेणार आपण. ह्याचसोबत आपण लाल मिरची घेतलेली आहे गावरान, ही भाजून घेणार. आणि खोबरे तेही भाजून घेणार छानपैकी. गॅस बारीक केलेला आहे. खोबऱ्याने थोडेसे धूर निघणारच राहिले. शेंगदाणे दोन ते तीन चमचे आहे, तेही छानपैकी भाजणार. त्यासोबतच आता आपण थोडेसे धने टाकून घेणार. धने हे व्यवस्थित भाजणार. बघू शकता मिरच्याही जास्त लाल झालेली नाही अजून.
व्यवस्थित मसाले भाजले का एकदम सुगंध येतो छानपैकी. आणि तीळ आहे दोन ते तीन चमचे, तीळही छानपैकी भाजणार. छान तीळही फुललेले आहे आणि लसणाच्या पाकळ्या सर्व साहित्य छानपैकी भाजणार. खूप छान वास येतो आहे, सुगंध येत आहे. ताजा मसाला खूप छान आणि टेस्टी भाजी होते. मसाले छानपैकी भाजलेले आहे. आता आपण गॅस बंद करणार आणि सर्व मसाले डिशमध्ये काढून घेणार आहे. बघू शकता किती छान भाजलेले मसाले. मसाले थंड होत आहेत तोपर्यंत आपण शेंगा फ्राय करणार. छानपैकी हंडीत छानपैकी तापलेले आहे भांडे आणि तेल भाजीसाठी जेवढे आपल्याला भाजी लागेल तेवढे. आणि लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे तेही टाकून घेणार. लसूण छान ब्राऊन झाला का तेव्हा आपण शेंगा टाकणार आहोत. त्यासाठी थोडीशी कढीपत्त्याची पानं आहे ते. आणि टेस्टी लागते भाजी. छानपैकी लसणाची पाकळ्या ठेचून घेतलेला लसूण छानपैकी लाल झालेला आहे. आता एक टोमॅटो आहे बारीक चिरलेला तेही टाकणार. टोमॅटोही छानपैकी फ्राय झालेला आहे. आता शेंगा फ्राय करणार. तेलात आणि मिठात फ्राय केलेल्या शेंगा खूप चविष्ट होतात. एक मसाले थंड झाले का तोपर्यंत आपण मिक्सरमध्ये फिरवणार आहोत. मीठ चवीसाठी आणि हळदी टाकणार आहोत.
हळद छानपैकी फ्राय करणार. छानपैकी दोन मिनटं फ्राय करून घेतलेले आहे आणि झाकण ठेवणार आहे आणि गॅस एकदम बारीक आहे. मसाले काढत आहे मिक्सरमधून, तोपर्यंत आपण दोन मिनटासाठी शेंगा झाकून ठेवणार आहोत. मसाले थंड झालेले आहे व्यवस्थित. आता मिक्सरमधून फिरवून घेणार, थोडे थोडे पाणी टाकून, थोडीशी कोथिंबीर, थोडेसे मीठ आहे. छानपैकी मसाले काढून घेतलेले. छोट्या भांड्यात कधी बस बसत नव्हते मसाले, तर मोठ्या भांड्यात काढलेले आहे. बघू शकता, थोडे थोडे पाणी टाकून मी छानपैकी पेस्ट केलेली आहे मसाल्याची. शेंगाही छानपैकी फ्राय झाले असतील, आपण बघूया. बघू शकता, आता त्यासोबत आपण मसालाही फ्राय करणार आहोत. शेंगा ह्या भांड्यात मी काढून घेणार आहे, कारण की मसाला फ्राय करणार आहे दोन मिनिटासाठी. त्यानंतर आपण पुन्हा शेंगा टाकू उरलेल्या तेलात. उरलेल्या तेलात आपण शेंगा बाजूला काढलेले आहे, बघू शकता. आणि मसाला मिक्सरचे धुवून टाकणारे भांडे छान दोन मिनटं आपण फ्राय करणार आहे तेल सुटेपर्यंत. सुटलेले मसाल्यांना छान फ्राय झालेले आहे. आणि आता आपण फक्त कांदा लसूण मसाला टाकणार आहोत एक चमचाभर, आणि गरम मसाला आहे ते टाकणार आहोत. एक चमचा कांदा मसाला आणि एक चमचा गरम मसाला. कांदा मसाला टाकून घेतलेला आहे आणि गरम मसाला आता लागलेच आपण शेंगा टाकून आणि गरम पाणी ठेवलेले आहे बाजूला. गरम पाणी टाकणार आहे आपण भाजीला छानपैकी.
शेंगाही छान फ्राय झालेले आहे. आता गरम पाणी टाकणार. जसे भाजी लागत असले त्याप्रमाणे आपण गरम पाणी टाकून घेणार. बघू शकता एकदम रस्सा भाजी तयार होणार आहे आपली. बघू शकता आता
दुकान भेटणार काय होते?
बघू शकता आपण छानपैकी आता दहा मिनटं छानपैकी उकळी काढणार. किती छान तरंग येत आहे. आधी मी शेवग्याच्या शेंगाची रेसिपी अपलोड केलेली आहे, तीही नक्की बघा. रेसिपी कधी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करत जा आणि सबस्क्राईब तर नक्की करा नवीन असणाऱ्यांनी. थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार. छान उकळी लागली का बघू शकता, छानपैकी उकळी लागलेली आहे. बघू शकता किती छान झालेली भाजी आपली मस्तपैकी.